महायुतीचा तिढा आजही कायम आहे. महायुतीच्या जागा कमी जाहीर झाल्या आहेत. युतीची बोलणी झाली नाही, आमची चर्चा सुरू आहे. उद्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते. आज बैठक झाली. काँग्रेस पक्ष सगळ्या मित्रपक्षाला विचारात घेऊन काम करेल. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी त्यांची पूर्ण युती अजूनही झालेली नाही. भाजपला ज्या वाटतात त्याच जागा त्यांनी जाहीर केल्या आहेत. पक्ष सांगेल त्याचा प्रचार करणार. कुणालाही उमेदवारी दिली तरी कार्यकर्ता म्हणून मी काम करेल. atal bihari vachpai नावाने मेडिकल कॉलेज सुरू केलं आणि त्यात देखील भ्रष्टाचार केला. प्रकल्प पूर्ण होत नाहीत. सगळ्या गोष्टीत पैसे खाल्ले जात आहेत. टेंडरमध्ये घोळ केला जात आहे. आयुक्तांची बदली व्हायला हवी. दादा पुण्याचे पालकमंत्री, मी बोलणार नाही, पण त्यांचा मुलगा कुमाल कुणाल भेटला. मी आयुक्तांना सांगितलं आहे, गुन्हेगारांना पाठीशी घालून जे काम करत आहेत त्यांची परेड कराल. आमदारांसोबत काम करणारे जे गुन्हेगार असतील त्यांची परेड काढा. मुरलीधर मोहोळ म्हणत आहेत ते खरं आहे. लढत एकतर्फीच होईल, पण जनता ठरवेल, जनता उत्तर देईल. पुण्याचा जन पुण्याला जनतेचा मोहोळ हवाय, मोदींचा मोहोळ नको. जनतेचा मोहोळ पाहिजे, मोदींचा मोहोळ काहीच कामाचा नाही.
आपण म्हणल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये बी अजून तिढा आहे. त्यांना ज्या जागा वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्या. शिंदे गट आहे, अजितदादा गटाचे उमेदवार अजून ठरलेले नाहीत. म्हणजे त्यांची जी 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 त्यांची आघाडीची बोलणी ती बी त्यांची युतीची बोलणी अजून पूर्ण झाली नाही. आणि काँग्रेस आणि मित्र पक्षांची चर्चा चालू आहे आणि ब ब ह्याच्यामध्ये दोन दिवसात तोही निर्णय होईल. आचारसंहिता उद्या लागेल का परवा लागेल अजून मला काही सांगता नाही येणार, पण निवडणूक आयोगाने मिटिंग बैठक घेतली आणि त्या बैठकीत होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे की निवडणूक आयोगाने एक मिटिंग होती आणि त्या मिटिंगमधनं ते जाहीर जाहीर करतात, तर उद्या जाहीर होऊ शकतं असं तुमचं आमचं मत आहे. पण काँग्रेस पक्ष सगळ्यांच्या विचाराला घेऊन, मित्रपक्षांच्या विचारात घेऊन जे उमेदवारी जाहीर थोड्या दोन दिवसात करू शकतात.
भाजपची पुण्यातली उमेदवारी जाहीर झाली आहे, त्यांनी प्रचाराला पण सुरुवात केली आहे, पण काँग्रेसचा अजूनही उमेदवार घोषित झालेला नाही आहे.
नाही, मी म्हणल्याप्रमाणे त्यांचे शिंदे गट, अजितदादा गट यांची पूर्ण युती झालेली नाही. त्यांना ज्या जागा वाटतात त्या जागा त्यांनी जाहीर केल्यात. त्याच पद्धतीने काँग्रेस मित्रपक्षांच्या विचाराने एकाच दिवशी उमेदवारी जाहीर करतील असं मला वाटतं आहे.
पण ही पण जागा तुमचीच आहे परंपरागत, मग इथं पण काही वाद सुरू आहेत का महा महाविकास आघाडीमध्ये घोषित करायला?
नाही, पक्ष म्हणलं की स्पर्धा असतात आणि स्पर्धा असल्या तर ती सगळ्यांना अधिकार आहेत आणि त्या अधिकारामध्ये सगळे उमेदवारी मागतात. अनेक नेत्यांनी पुणे शहरात उमेदवारी मागितली काँग्रेसच्या, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष ठरवेल आणि उमेदवारी दोन दिवसात जाहीर होईल असं वाटतं आहे. मिळेल ह्याच्याकडं प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, पण ते काढलेत आणि अबकड करून प्रभाग क्रमांक अठरा, क्रमांक सतरा, पंचवीस, कॅन्टोन्मेंट एकशे सदोतीस कोटी रुपये वाटण्याचं त्यांनी काम केलं. हे निर्णय चुकीचा आहे. हे आणि हे सगळे पैसे भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या लोकांना टाकलेत आणि हे पैसे खाण्याचे उद्योग ह्या आयुक्तांनी भारतीय जनता पार्टीच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या निमित्ताने केलं. अटलजींच्या नावाचे पैसे काढणं म्हणजे हे भारतीय जनता पार्टीला कितपत योग्य आहे हा महत्त्वाचा भाग आहे. कारण अटलजींच्या नावाचं असलेलं मेडिकल जगामध्ये चांगलं व्हावं, त्याचं चांगलं ना नाव व्हावं, पुणे शहराचं नाव व्हावं, पुणे मुन्सी मनपाचं नाव व्हावं, अशा पद्धतीने त्यावर काम केलं पाहिजे. पण त्यातलेच पैसे काढलेत म्हणजे हे आयुक्त किती चुकीचं काम करतात, ह्यासाठीच आम्ही काल त्यांच्या बंगल्याच्या बाहेर बसलो होतो.
काल अजित
पुणे
आमदार साहेब, आमदार साहेब,
पवारांनी
एक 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 मिनिट, पोटे
वसंत.
काल काल ajit pawar.
पोट एकच मिनिट, त्यालाच जोडून आहे, त्यालाच जोडून आहे अं, आमदार साहेब, पुणे झेडपीओ, जिल्हाधिकारी किंवा अं, आपले विभागीय आयुक्त यांची बदली होते, मात्र आयुक्तांची दोन दोन वर्षापासून बदली होत नाही. तुम्ही बदलीची मागणी करताय का?
बदलीची मागणी आता बदली आज होईल उद्या होईल असं सहा महिने चाललं आहे आणि याच्यामध्ये त्यांना भारतीय जनता.